कर्नाटक राज्यातील बिदर हा जिल्हा शीख धर्मियांची काशी म्हणून जगभरात ओळखला जातो. असं म्हणतात हे ठिकाण शीख धर्माचे आराध्य पहिले गुरु श्री गुरुनानक देवजी यांची पदस्पर्शाने पावन झाल्याने या ठिकाणी 12 महिने शीख धर्मियांसह इतरही धर्मांचे लोक दर्शनकरिता मोठ्या संख्येने येऊन नतमस्तक होतात. असं म्हणतात शेकडो वर्षापूर्वी कर्नाटकच्या बिदर या भागात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई असल्याने येथील लोक त्यावेळेस पाण्याकरिता वनवन भटकंती करीत होते. यावेळेस सन 1510 ते 1514 दरम्यान 550 वर्षापूर्वी शीख धर्मियांचे पहिले गुरु श्री गुरु नानक देवजी हे संसाराचा व समाजाचा उद्धार करण्याकरिता चारही दिशांनी भ्रमण करीत असताना ते दक्षिण दिशेला असलेल्या हैदराबाद येथून कर्नाटकचा बिदर येथे आले. या ठिकाणी 100 ते 150 फूट खोल खोदल्यावरही पाणी लागत नव्हते. लागले तरी खारे पाणी लागत असल्याने येथील नागरिक मोठे त्रस्त झालेले. त्यावेळेला जलालुद्दीन याकूब अली यांनी श्री गुरुनानक देवजी यांना विनंती केली की येथील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या आहे. यावरून गुरुनानक देवजी यांनी त्यांच्या उजव्या पायाने पहाडातील एका दगडाला स्पर्श करताच त्यातून गोड पाण्याचा झरा सुरू झाला. तो आजही अविरत सुरू असून या ठिकाणास नानक झिरा म्हणून ओळखल्या जाते. तर याचेच पाणी थोड्याच अंतरावर असलेल्या कुंडात येत, जेथे भाविक मोठ्या मनोभावाने स्नान करतात. या कुंडास अमृतकुंड असे ओळखले जाते. या ठिकाणची माहिती सर्वपर्यंत पोहोचावी या उद्देशाने महाराष्ट्र शीख असोसिएशन Mumbai च्या वतीने सर्व धर्म पंथीयांच्या नागरिकांना घेऊन कर्नाटकच्या बिदर येथे दाखल झाले आहे.
आम्ही आहोत आज कर्नाटकच्या बिदर या ठिकाणी. बिदर या ठिकाणी शीख धर्मियांचे गुरु बघितलं तर गुरु नानक देवजी यांनी या ठिकाणी प्रथम ज्या प्रकारे कर्नाटक या राज्यामध्ये पाण्याची मोठी भीषण समस्या असताना त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी झरणा उत्पन्न करून पाण्याचा स्रोत या ठिकाणी केला व कर्नाटक वासियांना पाण्याची भीषण संकटातून दूर केलं. असं म्हटलं जाते की देव करीत काय मध्ये. आज माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र शीख असोसिएशन Mumbai चे पदाधिकारी, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. गेल्या 2 दिवसांपासून ते या ठिकाणी देवदर्शनाकरता असेल किंवा तीर्थयात्रेकरता आहेत. आज आहेत हे बिदर येथील गुरुद्वारा मध्ये, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत त्यांची ही यात्रा कशा प्रकारे असेल, काय असेल ते.
नानक झिरा साहब नांदेड़ से होके यहाँ पे कर्नाटका पहुंचे हैं। आज यहाँ पे हम रुकेंगे। यहाँ पे हमारे खंड पाठ बोलते हैं, गुरु का पाठ होता है, उसका भोग पड़ेगा सुबह। उसका हम यहाँ से निकलेंगे फिर नांदेड़ गुरुद्वारा, वहाँ से फिर जितने ऐतिहासिक गुरुद्वारे हमारे गुरुओं के, सबका दर्शन करते करते हम 20 तारीख को रिटर्न बॉम्बे जाएंगे।
जागा आहे कर्नाटकच्या बिदरमधील, ज्या ठिकाणी शीख धर्मियांचे गुरु म्हणजेच श्री गुरु नानक देवजी यांनी बिदर या ठिकाणी भीषण पाण्याची समस्या असताना कर्नाटकमध्ये खारपट्टा असल्याने या ठिकाणी चरणस्पर्श केले आणि पाण्याचा स्रोत सुरुवात केलेली आहे. माझ्यासोबत आहेत काही मंदिराचे पुजारी, त्यांच्यासोबत जाणकार आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत नेमकी याची कहाणी आणि व्याख्यातिका काय आहे ते. ऐसा कहा जाता है कि यहाँ पे गुरु नानक जी देव जी का चरण स्पर्श हुआ और कर्नाटक में जो पानी की भीषण समस्या थी वो मिटाई दी गई. क्या इसकी व्याख्यातिका है, क्या इसका इतिहास है?
ये इस तरह की 1512 ईस्वी में गुरु नानक देव जी पातशाह दूसरी उदासी में दक्षिण देश में आए, तो यहाँ की संगत ने बेनती की, महाराज जी यह जल की बड़ी घाट है, जो कमी है और खारा जल है, तो आप सब मतलब कुएं खोदना बड़ा मुश्किल काम है, पथरीला इलाका है, इसलिए उन्होंने बेनती की है महाराज जी हम सभी के लिए शुद्ध जल का प्रवाह बख्शो। तो दातार जी दयाल हुए, उन्होंने दाहिने पैर से पत्थर हटा के इस जल का झरना प्रकट किया सभी संगत के लिए। 1512 ईस्वी से लेकर आज तक ये निर्विघ्न चल रहा है। हम सभी लोग दर्शन करते हैं, पीते हैं, घरों घर लेके जाते हैं जी। बचा हुआ जल सरोवर को जाता है, इसी से गार्डन सिंचाई होती है, सब्जी वाले खेत को जाता है, वहीं पूर्ण हो जाती है। सात संगत जी पहले विदर्भवासियों के लिए सिर्फ प्रकट करे ही, आज सारा संसार ही जो आया छकदा लेके भी जाता। गुरु महाराज आप जी भी दर्शन करो, छको, खुशियां लो। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। इसी तरह इसी के जरिए गुरुद्वारा साहब बने, इसी के जरिए अस्पताल, स्कूल, यात्री निवास, सब गुरु कृपा, संगत की कृपा।
इतिहास साक्ष देतो की शीख धर्मियांचा भारत मातेच्या रक्षणाकरता असेल अथवा समाजकार्याकरता मोठा सहभाग हा शीख धर्मियांचा आहे आणि होता आणि असेल. याचाच एक भाग जर बघितला तर Mumbai शीख असोसिएशनचे हे पदाधिकारी गेल्या जर बघितलं कित्येक वर्षांपासून Mumbai च नव्हे तर इतर महाराष्ट्र राज्यात या जिल्ह्यातही आपला समाजकार्य राबवत आहेत. कुठल्याही प्रकारचं जात, धर्म, पंथ भेद हे न मानता सर्वांना शीख धर्मियांची शीख असेल किंवा शीख धर्मियांबाबत माहिती असेल हे पोहोचवण्याचं कार्य आज या महाराष्ट्र राज्य शीख असोसिएशनच्या वतीने करण्यात येत आहे, जेणेकरून शीख धर्मियांचे कार्य कशा प्रकारे आहे, शीख धर्मियांच्या गुरूंचा संदेश पोहोचवण्याचं कार्य या माध्यमातून महाराष्ट्र शीख असोसिएशन Mumbai यांच्या वतीने केले जात आहे.
कॅमेरामॅन अमेय आगेडकरसह bureau chief Pratik Kurekar, CEN news, Bidar, Karnataka.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।